हरे कृष्णा. भागवत चर्चामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय आठ परीक्षित महाराजांचे प्रश्न यातील श्लोक क्रमांक एकवीस आणि बावीस समजण्याचा प्रयत्न करत आहोत. यामध्ये आपल्याला भौतिक जीवनाचा महासागर पार करणे आणि जीवात्म्याचे भविष्य समजून घेणे याविषयी सुंदर माहिती मिळणार आहे. सुरू करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयम् उदीरयेत्.
नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततः जयमुदीरये. नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी.
नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवती नैष्टिकी. हरे कृष्णा. श्लोक एकवीस आणि बावीस. संप्लव सर्वभूतानां विक्रम प्रतिसंक्रम.
संप्लवः सर्वभूतानां विक्रमः प्रतिसंक्रम.
इष्टापूर्तस्य काम्यानां त्रिवर्गस्य च यः विधिः.
इष्टापूर्तस्य काम्यानां त्रिवर्गस्य च यः विधि.
यः वा अनुशायिनां सर्ग पाषण्डस्य च संभवः.
यः वानुशायिनां सर्गपाषण्डस्य च समभव.
आत्मन आत्मनः बद्धमोक्षौ च व्यवस्थानं स्वरूपतः.
आत्मनः बन्धमोक्षौ च व्यवस्थानं स्वरूपत.
संप्लव सर्वभूतानां विक्रम प्रतिसंक्रमः. इष्टापूर्तस्य काम्यानां त्रिवर्गस्य च यः विधिः. यः वा अनुशायिनां सर्ग पाषण्डस्य च संभवः. आत्मनः बंधमोक्षौ च व्यवस्थानं स्वरूपतः. भाषांतर. कृपया मला सविस्तर सांगा की प्राणी मात्रांची निर्मिती कशी होते, त्यांचे पालन पोषण व त्यांचा विनाश कसा होतो. तसेच भगवंताची भक्तिपूर्ण सेवा करण्यासाठी अनुकूल व प्रतिकूल गोष्टी कोणत्या ते सुद्धा सांगा. अ वैदिक कर्मकांडे आणि पूरक वैदिक धार्मिक कृत्यांचे आदेश काय आहेत व धर्म, आर्थिक विकास आणि इंद्रिय तृप्ती यांचे विधी कोणते आहेत, कृपया हे देखील स्पष्ट करा. भगवंताच्या शरीरात विलीन झालेले जीव कसे निर्माण होतात आणि नास्तिकांचा या जगात कसा उद्भवतो याचे कृपया वर्णन करा. तसेच अं बंधमुक्त जीव कसे अस्तित्वात असतात याचेही विवरण करावे. ओम ज्ञानतिमिरन्दस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वंदेऽहं श्री गुरोः श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांच श्रीरूपं साग्रजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पादान सगण ललिता श्री विशाखान्वितांच. नमो ओम विष्णुपादाय कृष्ण प्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. आज आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय आठ परीक्षित महाराजांचे प्रश्न या अध्यायातील आपण एकवीस आणि बावीस दोन श्लोक समजून घेत आहोत. या ठिकाणी परीक्षित महाराज शुकदेव गोस्वामींना विचारतात आहे की कृपया मला सविस्तर सांगा. काय सविस्तर सांगायचं म्हणतात ते? चार प्रकारचे प्रश्न विचारतात आहे की प्राणी मात्रांची निर्मिती कशी होते, नंतर त्यांचं पालन कसं होतं, त्यांचा विनाश कसा होतो. दुसरं, जर आपण भगवंताची सेवा केली तर त्याचे फायदे काय आणि त्याचे तोटे काय, किंवा प्रतिकूल अनुकूल गोष्टी कोणत्या आणि प्रतिकूल गोष्टी कोणत्या. नंतर तिसरं विचारतात ते वैदिक कर्मकांडे आणि पूरक वैदिक धर्मांचे कृत्य, त्यांचे आदेश काय, म्हणजे जे आपले स्पिरिच्युअल आध्यात्मिक जे ग्रंथ आहेत ते आपल्याला कशा प्रकारचे कृत्य करावे याविषयी आदेश काय देतात आहे. त्याच्यानंतर धर्म, अर्थ, काम यांचे विधी कोणते आहेत त्याविषयी ते विचारतात आहे. आणि बावीसाव्या श्लोकात ते विचारतात आहे की ज्या वेळेला अ
प्रलय
प्रलय होतो, आंशिक प्रलय म्हणजे भगवंत ब्रह्माच्या एका दिवसानंतर जेव्हा ते झोपी जातात तेव्हा, आणि नंतर जेव्हा ब्रह्माचं शंभर वर्षाचे आयुष्य पूर्ण होतं त्यावेळेला जो प्रलय होतो त्यावेळेला काय होतं की जे जीव असतात ना त्याच वेळेला ते भगवंताच्या शरीरात विलीन होतात. मग असे विलीन झालेले जीव पुन्हा कसे निर्माण होतात, जेव्हा परत अ भगवंताला इच्छा होते की आपल्याला सृष्टी करायची आहे, किंवा मग ब्रह्मदेवाची रात्र संपल्यानंतर पुन्हा दिवस होतो त्यावेळेला कसे ते निर्माण होतात, आणि नास्तिकांचा या जगात उद्भव कसा होतो त्याचं वर्णन मला सविस्तरपणे सांगा असं परीक्षित महाराज सांगतात आहे. आणि पुन्हा बंधमुक्त जीव कसे अस्तित्वात असतात याचे म्हणजे जेव्हा जे दोन प्रकारचे जीवांचं वर्णन करण्यात आलेले आहे यामध्ये नित्यमुक्त आणि बंधमुक्त, म्हणजे जे नित्यबद्ध, जे बंध बंधत नाही म्हणजे जे मुक्त झालेले असे जीव कसे अस्तित्व, त्यांचं अस्तित्व काय असतं, काय होतं त्यांचं मुक्त झाल्यानंतर, मुक्त होतात म्हणजे काय, हे सगळं मला नीट समजावून सविस्तरपणे सांगा असं परीक्षित महाराज शुकदेव गोस्वामींना विचारतात आहे. प्रभूजी आपल्याला सुंदर भाषेत समजून सांगतात. हरे कृष्ण.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे. खूप सुंदर आपण सुरुवात करून दिली आहे माताजी की कसा भौतिक जीवनाचा महासागर आहे जो आपल्याला पार करायचा आहे आणि जीवात्म्यांचं भविष्य कसं असतं. तर परीक्षित महाराज जसं माताजी बोलल्यात खूप महत्वपूर्ण प्रश्न विचारताय की जीवांची निर्मिती, पालन, संहार कसा होतो, भक्ती सेवेचे फायदे तोटे कोणते, वैदिक यज्ञ, पूरक कर्मकांड तसेच धर्म, अर्थ, काम यांचा स्वभाव काय आणि जीवात्मा प्रभूच्या शरीरात विलीन होऊन पुन्हा कसा निर्माण होतो, भक्त म्हणा, विश्वासी म्हणा, मुक्त जीव म्हणा, ते कसे प्रकट होतात. आणि या सर्व प्रश्नांची उत्तरं शुकदेव गोस्वामी विज्ञानपूर्वक आपल्याला पुढे जाऊन समजवणार आहे. ते भौतिक जीवन हे एखाद्या महासागरीतील नावासारखं आहे. सशर्त जीवन हे समुद्रात एका नाजूक नाव चालविण्यासारखं आहे. जेव्हा नाव समुद्रामध्ये असते तेव्हा तिला समुद्राच्या भरपूर संकटांना सामोरे जावं लागतं. अचानक कधी वादळ, कधी लाटा, कधी पाऊस, कधी वारा, आणि पूर्णपणे त्याचं अवलंबित्व असतं त्या समुद्रावर. तसंच आपलं हे भौतिक आयुष्य आहे. आपण पूर्णपणे कधी रजोगुण, कधी तमोगुण, कधी सतोगुण असे वेगवेगळे गुणांचे प्रवाह आपल्यावर येत राहतात, आपल्यावर अडथळे येत राहतात, वाऱ्याच्या रूपाने, वादळाच्या रूपाने, अनेक रूपाने. आणि आपण त्यांचा सामना करून जर हे भवसागर पार नाही केलं तर परत इथे या गर्ततेत गुंतून राहत. भक्त मात्र प्रभूच्या कृपेने हा महासागर सहज पार करतात. जसं भगवंत चौदाव्या श्लोकात म्हणतात सातव्या अध्यायातील की माझी ही दैवी ऊर्जा अगम्य आहे, परंतु जो माझ्या शरण येतो तो सहज पार करतो. दैवी एषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते मायामेतां तरन्ति ते. ओ हातापायांनी बांधलेला माणूस स्वतःला मुक्त करू शकत नाही, त्याला अशा व्यक्तीने मदत केली पाहिजे जो बंधनमुक्त आहे. कारण की बंधनबद्ध व्यक्तीला मदत करू शकत नाही.
त्यामुळे तारणहार हा मुक्त असला पाहिजे. म्हणून केवळ भगवंत श्रीकृष्ण किंवा त्यांचे प्रामाणिक प्रतिनिधी, आध्यात्मिक गुरु हे बद्ध जीवाला मुक्त करू शकतात. आणि अशा श्रेष्ठ मदतीशिवाय भौतिक निसर्गाच्या बंधनातून मुक्त होणं शक्यच नाही. आणि म्हणून भवसागर पार करायचं असेल तर ही कृपा आवश्यक आहे. तर भक्ती हीच ती नाव जी आपल्याला मदत करू शकते. तर मग या भक्तीचे फायदे काय? तर सगळ्यात मोठा फायदा म्हणजे प्रभूची रक्षा. प्रभू स्वतः भक्ताचे रक्षण करतात. तेराव्या श्लोकात नवव्या अध्यायात भगवंत म्हणतात की महात्मे हे दैवी संरक्षणाखाली असतात. महात्मान तू मां पार्थ दैवीं प्रकृतिमाश्रित भजंती माम अनन्य मनसा ज्ञात्वा भूतादिमव्ययम. की हे पार्थ, मोहित न झालेले महात्मे जन दैवी प्रकृतीच्या आश्रयाखाली असतात. ते भक्तीमध्ये पूर्णपणे युक्त झालेले असतात, कारण ते मला सृष्टीचे आदिकारण आणि अविनाशी पुरुषोत्तम श्री भगवंत म्हणून जाणतात. आणि प्रभू भक्तांवर विशेष कृपा करतात. एकोणतीसाव्या श्लोकात नवव्यात भगवंत हेच सांगताय, समोहम सर्व भूतेषु न मे द्वेषो अस्ति न प्रिय ये भजन्ते तु माम भक्त्या मयि त्यचेषु ते अपि अहम. की मी कोणाचा द्वेष करीत नाही, तसेच कोणाशी पक्षपातही करीत नाही, सर्वजण मला सारखेच आहेत. परंतु जो कोणी भक्तिभावाने माझी सेवा करतो तो माझा मित्र आहे, माझ्या ठाई स्थित आहे आणि मी सुद्धा त्याचा मित्र आहे. म्हणूनच प्रभूंच्या चरण कमळांचा आश्रय हीच खरी सुरक्षा आहे. तर भक्ती महत्वपूर्ण आहे आणि त्यासाठी भक्तांचे नियम व आचारही आहेत. जसं तात्पर्यामध्ये भक्ती रसामृत सिंधू मधनं प्रभुपादजी उद्धृत करतात की शरीर आत्म्याची संगती टिकविण्या एवढेच अन्न घ्यावे, जास्त अन्न घेऊ नये, संपत्ती साठवू नये, उपजीविका प्रामाणिक मार्गाने करावी. प्रभुपादजी तर म्हणतात की कुली म्हणून काम करणं हे अयोग्य मार्गाने पैसे कमवण्यापेक्षा श्रेष्ठ आहे. निरर्थक गप्पावर वेळ घालवू नये, कारण की फक्त जगाला खोटे न म्हणता प्रभूची निर्मिती म्हणून गौरव करतो. तर भक्तामध्ये उत्साह असावा, प्रचार असावा. भक्ती केवळ कर्मकांड न राहता उत्साहाने करावी. श्री चैतन्य महाप्रभूंनी भक्ती सर्वत्र पसरविण्याचा आदेश दिला. जारे देखत तारे कह कृष्ण उपदे. त्यामुळे भक्त साधनेत उत्साहित राहतो, शांततेने उपदेश करतो, यश अपयशाची चर्चा करत नाही, प्रभूचा सैनिक होऊन भौतिकतावादाविरुद्ध युद्ध करतो. आणि त्यासाठी नास्तिक संघ टाळणं आवश्यक आहे. कर्मकांडी, तर्कवादी, योग प्रपंच करणारे हे सर्व ईश्वर विरोधी आहेत. विशेषतः नवशिक्ते भक्तांनी त्यांच्या प्रभावापासून दूर राहावे. गुरुच्या मार्गदर्शनाखाली सेवा करत राहावी. भक्तीचे मूल्य केवळ कर्मकांडावर नाही तर सेवेत आहे. प्रभूने जे काही दिले त्यात संतोष ठेवावा.
आणि त्यासाठी पुण्यकर्म व कर्तव्य, कर्तव्य म्हणजे पुरत कर्म. विहिरी, तलाव, झाडे लावणे, मंदिरे बांधणे, अन्नधान्य, दान धर्म हे समाज धर्म व लोककल्याणाचे भाग आहेत. भक्ती नाही. भक्ती म्हणजे गुरुच्या आदेशाप्रमाणे सेवेमध्ये रत राहून भगवंतांच्या नावाचा प्रसार करणे. आधुनिक प्राधान्यांनी आपल्याला खूप समस्येमध्ये टाकलंय. अब्जावधी रुपये भौतिक विज्ञानावर खर्च होतात, पण आध्यात्मिक लाभ शून्य. जर हेच साधन मंदिरे, प्रसाद वितरण, सेवेत वापरले तर कोट्यावधी जीवन उन्नत होतील. खरी विद्या भागवतम व गीतेत आहे, बौद्धिक प्रपंचात नाही. आणि म्हणूनच परीक्षित महाराज हे महत्वपूर्ण प्रश्न विचारतात आणि पुढे तर ते जीवांबद्दलही विचारतात. जसं दोन प्रकारचे जीव आहेत, नित्यमुक्त. नित्यमुक्त म्हणजे काय, तर सदैव स्वाधीन, कधीही बंधनात नाही. आणि नित्यबंध म्हणजे नित्य बंधनात, मायेत अडकलेले. आणि मायेमध्ये अडकलेल्या लोकांमध्ये, बंदिस्तांमध्ये दोन प्रकार आहेत पहा, श्रद्धावान आणि अविश्वासी. अविश्वासी म्हणजे नास्तिक, प्रभूला नाकारणारे. आणि जे श्रद्धावान आहे त्यातही दोन प्रकार येतात, तत्वचिंतक ज्ञानमार्गी म्हणजे प्रभूत एकरूप व्हायची इच्छा बाळगणारे, आणि भक्त जे प्रभूची नित्य सेवा करायची इच्छा ठेवतात. सृष्टीच्या प्रारंभी प्रभूच्या देहात विलीन झालेले जीव पुन्हा प्रकट होतात. अपूर्ण भक्त व तत्वचिंतक पुन्हा शुद्धीसाठी जन्म घेतात आणि क्रमाने भक्ती प्रगतीने ते मुक्त होतात. परंतु ज्यांनी भक्ती केलेली आहे त्यांना परत इथे यावं लागतच नाही, कारण की ते भगवंतांच्या शरीरात नाही तर भगवंतांच्या धामामध्ये जाऊन भगवंतांची सेवा करत असतात. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. त्यामुळे आपला निर्णय की ब्रेक के बाद वापिस आना है का ब्रेक न घेता परत परमधामात जायचं आहे, आणि त्यासाठी भक्ती महत्वपूर्ण आहे. तर या दोन श्लोकांचा निष्कर्ष हा की स्वतःच्या सामर्थ्याने भौतिक महासागर पार करणं शक्य, प्रभूची कृपा शुद्ध भक्तीने ते सहज शक्य. भक्ताचे जीवन तत्व प्रामाणिक असावे, प्रामाणिक उपजीविका, समाधान, सद्गुरूंचा आश्रय, भक्तीत उत्साह. जीवांच्या विविध प्रवृत्ती जाणून घेतल्याने आपण नास्तिकता व तर्क बाजूला ठेवून भक्ती मार्ग स्वीकारू शकतो. फक्त भक्तीचीच नाव भौतिक महासागरात पार करू शकते. काही जीव मुक्त राहतात, काही तत्वचिंतनात गुंततात, काही प्रभूला नाकारणारे असतात, पण खऱ्या अर्थाने प्रभूच्या कृपेने भक्तीने रक्षण व परममुक्ती मिळते. हरे कृष्णा. दंडवत प्रणाम.